आधी
पहिले घेऊन तुम्हाला आता खरं तर आज धनगर समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला आहे.
बोलू नका कोणी.
काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी तुम्ही झटताय? आज धनगर समाजाची अ- अनेक नेते मंडळी तुमच्यासोबत आली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं धनगर आणि मराठा वेगळा नाहीच. पहिल्यापासून आम्ही गावखेड्यात एकत्र आहेत, सगळीकडे एकत्र आहेत. आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी धकणार पण नाही. आम्हाला एकमेकाची अत्यंत गरज लागते. आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणार पण आहेत. पण एक आनंद आहे की त्यांनाही वाटतंय जर मराठ्यांच्या नोंदी सापडत्यात तर आपण का बरं विरोध करायचा? विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का? कारण नसताना.
हं.
हा ठीक आहे, आम्ही जर अकरा स्थाळेपणानं मागणी केली असती काय असतं तर वेगळा विषय होता.
हं.
आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतोय, कुणबी नोंदी आहेत आमच्या. तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे, ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळा ओबीसी बांधवसुद्धा हुशार आहे. यांच्या नोंदी सापडायल्यात, मग त्यांच्याही गरिबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. हे गोरगरीब ओबीसींना वाटतं, त्यातलेच हे आहेत की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे.
हं, हं,
आता ज्याला वाटत नाही त्याला नाविलाज आहे आमचा.
हं. खरं तर अ, ज्या पद्धतीने पाहिलं की अधिवेशन सुरू होतं, त्या अधिवेशन काळामध्ये गोपीचंद पडळकर असेल किंवा जितेंद्र आव्हाड असेल यांच्यामध्ये कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये खडाजंगी पाहायला मिळेल. अ, काय वाटतं एकंदरीत?
मी कालच सांगितलं ते काय ते ती गोट्या खेळाचा खेळ असतो तसं खेळ येते.
हं, हं, हं.
यांचं काहीच खरं नाही कोणाचंच.
हं.
हे खरं भांडणं खेळते का दाटुमटी खेळते.
हं.
त्यामुळे मी त्या राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणच्याच.
तुमचं एकोणतीस तारखेला कुठेतरी एक मोर्चा परत मुंबईत तुम्ही काढता, नक्की काय अ, त्याचं ध्येय असणार आहे, कसा मोर्चा असणार आहे?
आता ते मोजणं अवघड आहे बाबा, हां, पण पहिल्यापेक्षा पाचपट लोक जास्त जाणार मुंबईत यावेळेस.
हं. कसं स्वरूप असणार आहे, कुठून तुम्ही सुरुवात करणार?
आम्ही आंतरवालीतून निघतोय, पैठण मार्गे शेवगाव, शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतोय.
हं. हं. हं, हं.
पहिला मुक्काम आमचा तिथं पडतोय.
हं.
मग त्या मेळशेज घाटातून माळशेज घाटातून आम्ही कल्याण, कल्याणहून आझाद मैदान.
हं. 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 अ, राम कदम आमदार आहेत, त्यांनी वक्तव्य केलं की देवाभाऊ हा देव माणूसच आहे.
पण ते कशाबद्दल केलं मला काय माहिती, दहीहंडीबद्दल केलं असेल, मला नाही माहिती ते कशाबद्दल केलं.
हं.
मला आता त्यांचा त्यांचा विषय, त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय.
काल राज ठाकरेंची सभा झाली. राज ठाकरेंची काल सभा झाली. उद्धव ठाकरेंबरोबर raj thackeray अ, युतीच्या तयारीत आहेत. अ, कसं पाहताय, दोन ठाकरे एकत्र येतात त्यावर?
आता ते राजकारणाचाच विषय आला पुन्हा. मी राजकारणावर बोलत नाही, पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बुवा. ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना. कारण मुंबईत असे जुनी म्हण आहे, जुनं सांगतो नाही तर आत्ता जोडीत आणि परत जुनी आम्ही लहान लहान असताना गावखेड्यात अशी म्हण होती, मुंबईत पाहिजेत तर ठाकरे पाहिजेत, अशी एक म्हण होती पहिले. मग तो congress चा जरी असला, राष्ट्रवादी congress चा असला, ते congress चा असला, shivsena चा असला, भाजपचा असला तरी ते असं म्हणायचे. हे कानावर पडायचं त्या टायमाला. कोणत्या पक्षाचा असला फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे. आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत, पण म्हणत होते. पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही, आनंदच आहे. यावा त्यांनी दोघा भावांनी एकत्र, काय अडचण आहे आम्हाला?
बाळासाहेब होते तेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले नाही, मात्र आता एकत्र येत आहेत.
यायलाच पाहिजे ना. तुम्ही बार बार तेच विचारता, याचा अर्थ तुम्ही उकरून घेता आणि माझ्याकडून त्यांचं काय आहे बरं का? त्यांनी यावा ना, काय अडचण आहे? ते एकत्र आले समजा, नाही आले तरी पडतेत का नाहीत? समजा एकत्र नाही आले तर पडते. एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं, पण लोकांची इच्छा नाही यावा तर यावा. गाव खेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे, असे लोकांची इच्छा आहे समजा. आमचा काय फायदा नाही. म्हणते परत जरांगे पाटील म्हणले तुम्ही दोघं एक व्हा आणि तुमचा लय फायदा आहे. लोकांची इच्छा आहे ते एकदा व्हावा, जे होईन ते होईन, निवडून येते नाही तर पडते, पण लोकांची ती इच्छा पुरी होईल ना. व्हायला पाहिजे त्या दोन भावांनी एकत्र, काय अडचण आहे त्यांना?
सुनील तटकरे अं, म्हणतायत की दोन राष्ट्रवादी विलीन होतील एवढ्या काळात. छगन भुजबळांनी त्याचं समर्थन केलंय.
दोन वेगळ्या नाही तच आणि एक कुठं होत्या ना, दोन एकच आहेत ते.
पण अं, पक्ष
ते तुम्हाला नामास दाखवल्या दादा, ते लय हे राजकारणी विचित्र प्राणी आहे ते. हा, हे कोणाला काय छक्क पंजे कळूनच देत नाहीत. हे सगळे एक येतं आणि त्यांच्यात आपली ताकद व्हायला घाला परवडत नाही. आपला गरिबाचा लढा आहे तो जिंकायचा आणि एकोणतीस ऑगस्टला जिंकणार, कोणी पण आडवं येऊ दे. हा,
राज ठाकरेंनी काल त्यांच्या भाषणात म्हटलंय की आजपर्यंत मराठीला विरोध हा किंवा मुंबईला विरोध हा नेहमी गुजरातमधूनच केला गेला, त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही भाऊ कुठेतरी एक होतात. काय वाटतंय एकंदरीत हिंदी?
त्यांनी एक हो तेवढ्यात मी बोलतो, त्यांनी व्हायचं एक, काय अडचण आहे? लोकांची इच्छा आहे ना व्हावं तर हो एकदा हो त्यांनी एक. आणि ते गुजरातून काय म्हणते, ते गुजरातनी काय केलं आणि तुम्हीच पळत होते तिकडं तवा, ते तिकडेच होते ना प्रचाराला आता मागच्या बारीने, गुजरातला नव्हते कुठं होते गुजरातच्या. मग आता उगा ते प्रश्न विचारतं मग मग अट्ट करत जातं ताळीला. हा, ते आता तिकडेच नव्हते कुठं होते, काहीतरी खोटं नाही बोललं पाहिजे. आधी त्यांनीच प्रचार केला ना आता, ना आता तेच गुजरातचं काहीतरी म्हणते. जाऊ दे, त्या विषयापेक्षा हे विषय महत्त्वाचा आहे की व्हायचंय तर दोघांनी व्हावं आहे, हाही लोकांचे विचार व्हायचं आहे, काय अडचण आहे दोघाला? दोघांच्या घरात राहायचं एकामेकाला, काय दोघांचे लांब लांब घर येतं, कधी एकामेकाला भाकरी द्यायच्या त्यांना काही ताण आहे का? हाही लोकांची इच्छा हे दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजेत बुवा, तर व्हावं ना एकदा, काय अडचण काय त्यांना आणि आम्हाला काय अडचण नाही त्यांची.
अं, खरं तर अं, व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. अं, जरांगे पाटील या निवडणुकीच्या मैदानात उतरणार
नाही नाही, ते आत्ताच काही नाही, इतक्या लवकर नाही. तुम्ही मा खेळच पांगितान गाड्या सगळा, आत्ताच काही नाही. माया चालल्यात आता अचानक बैठक, अचानक बैठका सुरू आहेत राज्यात. मी काल इथं अचानक आलो, अचानक काल इथं आलो, कालपासून सारखे लोकांना
तयारी आहे का?
तर तुम्ही दोन दिवस पुणे जिल्ह्यामध्ये आहात, अं, या ठिकाणी दौरा करताय, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेताय, नक्की काय स्वरूप, कशासाठी म्हणजे?
दिवसभर सुरू. हा, नाही नाही सांगायचं नाही भाऊ, ते बसल्याला लय नमुने बाज आहे ते बसल्याला.
ही निवडणुकीची तयारी आहे का?
हा, नाही नाही, आमचं आरक्षणात लफडं मागं पडून हे गळ्यात गुती तर काय आमच्या निवडणुकीची फेवडणुकीची काय ही तयारी नाही, काही नाही काही नाही. आमच्या ते पाडापाडी असते, दानका असतो एकदाच कार्यक्रमच दाखवत असतो एकदा उतारल्यावर, नाही उतरलं तर गप्पा आणत नाही.
लोकसभेला उतरलं होते मराठी आउटच केले, विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात. त्यामुळं जवळच तवा उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत, आउटच करतो. पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची, फक्त आम्हाला आडवं यायचं नाही, त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडासुद्धा. हा, जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाट साहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी, व्हॅलिडिटी देऊ नका म्हणून. आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाट साहेब मंत्री साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरलाय म्हणून, पण रात्री अशी मा विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात. त्यामुळं जवळच तवा उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत, आउटच करतो. पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची, फक्त आम्हाला आडवं यायचं नाही, त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडासुद्धा. हा, जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाट साहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी, व्हॅलिडिटी देऊ नका म्हणून. आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाट साहेब मंत्री साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरलाय म्हणून, पण रात्री अशी माहिती आली, कारण मला माहिती आहे त्या खऱ्या येतात आणि सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो, तो माझ्यापाशी गप्पा आणत नाही. हा, कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे. मग म्हणजे असले चाळे बंद करावं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं. आणि आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्यात, प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले, ते करू नये. वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब. हो, तुम्ही हे कामं करायचे नाही. तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहेत आणि जिंकणारसुद्धा आहे. पुढचा विचार तुम्ही तुमचा करा. नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणलेल्या, त्याची अंमलबजावणी करा. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाप. आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर. तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आहे, दिलं तरी येणार आहे.
अ, पवारांचा बालेकिल्ला पुण्याला मानलं जातं. या बालेकिल्ल्यात तुम्ही बैठका घेतायत, अ, नक्की मेघ काय आहे?
कोणत्या पवाराचा
दोन्ही.
बालेकिल्ला आहे? आम्ही का ऊस तोडायला जावं काय मग? सगळ्यांचाच बालेकिल्ला आहे इथं. अठरा पगड जातीचे लोक इथं राहतात, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, सगळ्याचाच बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला याचा आणि त्याचा तसं नसतो. हे ना जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून, याचा बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला, आमच्या गरिबाची अशी फजिती चालली. ते सगळे हे सगळ्यांचे बालेकिल्ले. आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस ऑगस्टवर लक्ष केंद्रित तेवढंच. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं, जिंकायचं. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आहे, आता मागं राहू नका. समाजाच्या गोरगरीब लेकरांचा, गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या, त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभा राहा. भाजप, shivsena जेवढे पक्ष आहेत, राष्ट्रवादी, congress, बेसराम जेवढे पक्ष आहेत, सगळ्या पक्षातल्या आमदार, खासदार, मंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, माजी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराच्या मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या. ही हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, मागं कोणी राहू नका.
मागच्या वेळी तुम्ही अ, लोणावळ्यातून खंडाळा घाटातून गेला.
हं?
मागच्या वेळेस मुंबईला जाताना मार्ग आता
मार्ग गेल्या वेळेस पुणे
अर्धा बंद
तुम्ही मार्ग बदललाय, नक्की का मार्ग बदल?
ते लोकांचं काय आहे, ते अंतरवलीत यायला लागले. ते म्हणले तुम्ही गेल्या वेळेस पुण्याकडून गेला, यावेळेस आम्हाला संधी द्या.
लोणावळ्यात गडबड होते म्हणून.
नाही नाही, गडबडी खुडबडी काय होत नाहीत कुठं. गड माणसावर असतं ते, समोरच्या समोरचं स्वार्थी आहे का, आंदोलन चालविणार, पैसे खाणार आहे का, त्याच्यावर असते गडबड. कुंकडून गेलं तरी समाजाला माहिती आहे स्वच्छ पोरग आहे आपलं हे, कुंकडून बी जाऊ दे, ते लोकांचा लय आग्रह होता की एवढ्या वेळेस
ठाणे टाळून ठाणे टाळून ह्यावेळेस मुंबईकडे जायचंय असं काय मार्ग आहे?
ठाण्यामध्ये लागतच नाही, टाळायचं काय समाज.
नाही, माळशेज मार्ग ठाणे लागतोय, ठाणे लागतोय म्हणून माळशेज मार्ग का?
ते उलट होतं ना जणू, तिकडून जाऊ आज तुमची इच्छा असेल असं काही नसतं. मा मा लय कलाकार काम आहे, तिकडून जाऊ शकतो आपण, काही अडचण नाही. पण ते असा रस्ता दाखवत आणि ते मॅपवर दाखवला आहे की इकडून वाशी येऊन कोपरखैरणे येऊन चेंबूरला येता येतं आणि चेंबूरहून तुम्हाला आझाद मैदानाला जाता येतं, असं त्याच्यावर दाखवलं आहे. म्हणून आम्ही लगेच तसंच लिहिलं आहे. आणि ते ठाण्याहून जरा वाकडं दाखवत होतं, असं वाकडं जायचं आहे, पोट्टे थोडे नाहीत भाऊ. खरं सांगतो तुम्हाला, पाच पट यावेळेस लोक जास्त राहणार आहेत. मी मीडियासमोर कधीही खोटं बोललो नाही दोन वर्ष, म्हणून तुमच्या लोकांचा सुद्धा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे. खरं सांगतोय, ते जरा लांबून पडत होतं आणि पोरं एवढं राहणार आहे त्यावेळेस की कोणत्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे, तुम्ही साक्षीदार राहणार आहेत त्याच्या. आता
घाट उतरल्यानंतर तुमचा प्रवेश श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघात होतो.
त्यांचं कुठे मतदान,
मतदारसंघ
कल्याण
कल्याण
ते त्यांचं आहे काय
हम्म शिंदेच्या
शिंदेच्याच मतदारसंघातून पुढे,
हा.
आणि आमचं नाहीच काहीच, सगळं त्यांचंच.
स्वागत करतील ना ते आपला.
ते तसले मी आशावर जगतच नाही कोणाच्या. हां, आपला धडाकाच असा आहे सरळ.
कारण गेल्या वेळेस गेल्या वेळेस ज्या वेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदेंनीच मध्यस्थी केली आणि त्यानंतर शिंदेंनीच खरं तर जरांगे पाटलांना थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे.
कारण गेलं मध्यस्थी केली होती आणि मुंबईमध्ये येणार.
त्यामुळे शिंदेंचाच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचा असा प्लॅनिंग आहे का?
हे बघा, एक तर मी कोणाच्या म्हणण्यावर कधी थांबत नाही. हे समाजाला पटणं गरजेचं आहे. तुम्हाला आणि मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं लय गरजेचं आहे. मी थांबत नाही कोणाला. दोन हजार बाराचा कायद्याचं दुरुस्तीशिवाय पर्यायच नव्हता. मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात जायचं आणि ती अधिसूचना काढली, ती प्रक्रिया असते. दादासाहेब, असं कधी झालंय का पुण्यात एखादा फ्लॅट घेतलाय किंवा एखादा प्लॉट घेतलाय तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झालाय, असं होत नाही. तुमच्या आधी रजिस्ट्री होईल, नंतर त्याची प्रक्रिया आहे, त्याचं चलन भरायचं आहे, मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल, नंतरच तुमच्या नावावरती होईल. असं होत नाही. तसं ओबीसी आरक्षणात मराठ्याला जायचं आणि मला टिकवायचं आहे मराठ्याला, मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात, ती त्यांनी केली अधिसूचना करून. आता अंमलबजावणी राहिली, पण माघारी तसे नाही आलो. त्या दिवशी बसलो बी असतो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती का? काय करायचं बसून का पोर उपाशी मारायचं तिथं? आता आहे भाऊ, आता नाव ठेवा मला. आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही. मराठा आणि कुणबी एक आहे, जी आर काढायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे. आता वळवळ करता येत नाही. गॅजेटियर आहेत आमचे तिन्ही हैदराबादचे गॅजेट्स, ते अभ्यासाला घेतलेले आहेत. आता वळवळ करायला जागा नाही. आता मात्र अंमलबजावणीच घेणार नाही, घेतल्यावर मग बोलावं, मग मला नाव ठेवा.
ठीक
मार्ग पुन्हा एकदा अं, श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेचा जो ठाण्याचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातून तुमचा तो प्रवास आहे सगळा, तर हे टार्गेट आहे की अं, दुसरं काही?
नाही नाही, खरं सांगतो राव, मी लय साधा माणूस आहे. मी नाही असले छक्के पंजे करत, मी सरळ रस्ता आहे फक्त. आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी गडाचं दर्शन घ्यायचं, कंपाळाला माती लावायची यायचं. कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मी, कारण माझं शरीर मला साथ देत नाही. मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे मराठ्यांचा. मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल फेकायचा, जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा, तिथली कंपाळाला माती लावायची. किमान माघारी जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजाच्या पायाचं दर्शन घेऊन जाईल, पवित्र माती कपाळाला लावून जाणार आहे. मी असला छक्के पंजे खेळणारा माणूस नाही.
ठीक आहे,
आधी
पहिले घेऊन तुम्हाला आता खरं तर आज धनगर समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला आहे, नक्की काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी तुम्ही झटताय?
बोलू नका कोणी.
आज धनगर समाजाची अ- अनेक नेते मंडळी तुमच्यासोबत आली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं, धनगर आणि मराठा वेगळा नाहीच. पहिल्यापासून आम्ही गावखेड्यात एकत्र आहेत, सगळीकडे एकत्र आहेत. आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी धकणार पण नाही. आम्हाला एकमेकाची अत्यंत गरज लागते. आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणार पण आहेत. पण एक आनंद आहे की त्यांनाही वाटतंय जर मराठ्यांच्या नोंदी सापडत्यात तर आपण का बरं विरोध करायचा? विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का? कारण नसताना.
हम्म.
हा ठीक आहे, आम्ही जर अकरा स्थाळेपणानं मागणी केली असती, काय असतं तर वेगळा विषय होता.
हम्म.
आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतोय, कुणबी नोंदी आहेत आमच्या. तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे, ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळा ओबीसी बांधवसुद्धा हुशार आहे. यांच्या नोंदी सापडायल्यात, मग त्यांच्याही गरिबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. हे गोरगरीब ओबीसींना वाटतं, त्यातलेच हे आहेत की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
आता ज्याला वाटत नाही त्याला नाविलाज आहे आमचा.
हम्म. खरं तर अ, ज्या पद्धतीने पाहिलं की अधिवेशन सुरू होतं, त्या अधिवेशन काळामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा जितेंद्र आव्हाड असेल यांच्यामध्ये कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये खडाजंगी पाहायला मिळेल. अ, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
मी कालच सांगितलं, ते काय ते ती गोट्या खेळाचा खेळ असतो तसं खेळ ते.
हम्म, हम्म, हम्म.
यांचं काहीच खरं नाही कोणाचंच.
हम्म.
हे खरं भांडणं खेळते का दाटुमटी खेळते.
हम्म.
त्यामुळे मी त्या राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणच्याच.
तुमचं एकोणतीस तारखेला कुठेतरी एक मोर्चा परत मुंबईत तुम्ही काढता, नक्की काय अ, त्याचं ध्येय असणार आहे, कसा मोर्चा असणार आहे?
आता ते मोजणं अवघड आहे बाबा, हां, पण पहिल्यापेक्षा पाचपट लोक जास्त जाणार मुंबईत यावेळेस.
हम्म. कसं स्वरूप असणार आहे, कुठून तुम्ही सुरुवात करणार?
आम्ही आंतरवालीतून निघतोय, पैठण मार्गे शेवगाव, शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतोय.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पहिला मुक्काम आमचा तिथं पडतोय.
हम्म.
मग त्या मेळशेज घाटातून, माळशेज घाटातून आम्ही कल्याण, कल्याणहून आझाद मैदान.
हम्म. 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 हम्म.
अ, राम कदम आमदार आहेत, त्यांनी वक्तव्य केलं की देवाभाऊ हा देव माणूसच आहे.
पण ते कशाबद्दल केलं मला काय माहिती, दहीहंडीबद्दल केलं असं मला नाही माहिती ते कशाबद्दल केलं.
हं.
मला आता त्यांचा त्यांचा विषय, त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय.
काल राज ठाकरेंची सभा झाली. raj thackeray ची काल सभा झाली. उद्धव ठाकरेंबरोबर raj thackeray अ, युतीच्या तयारीत आहेत. अ, कसं पाहताय, दोन ठाकरे एकत्र येतात त्यावर?
आता ते राजकारणाचाच विषय आला पुन्हा. मी राजकारणावर बोलत नाही, पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बुवा. ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना. कारण मुंबईत असं जुनी म्हण आहे, जुनं सांगतो नाही तर आत्ता जोडीत आणि परत जुनी आम्ही लहान लहान असताना गावखेड्यात अशी म्हण होती, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत, अशी एक म्हण होती पहिले.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.